नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खोबऱ्याची वडी. त्याच्यासाठी आता मी हे घेतले ओल्या नारळ दोन घेतलेले आहेत. ते किती वाट्या होते ते बघते आधी. आणि आपण आधी तूप टाकूया. दोन टेबलस्पून छोटं तूप पाहिजे आपल्याला. वाटलं तर मग आपण अजून घेऊ. पण आता वास होईल, जरूर पडली तर आपण घेऊया. आता हे खोबरं आपण ह्याच्यात टाकूया. किती वाट्या होते ते बघून घेऊ आपण. गॅस मी एकदम बारीकच ठेवला आहे. एक झाली, दोन वाट्या आणि ही टोटल आता तीन वाट्या होत आहे. त्याला आपण आता थोडंसं परतून घेऊया तुपामध्ये. आता त्याच्यामध्ये हा खवा आहे घेतलेला, मी घरीच बनवलेला आहे दुधाचा छोटा फुलू, जो एक वाटी आहे हे. त्याला मिक्स करून घेऊ, म्हणजे आपल्याला साखर थोडी कमी लागेल. ते अजून आपल्याला दोन टेबलस्पून लागेल तूप. वाटलं तर परत अजून टाकू आपण. थोडंसं परतून घेते, म्हणजे तो खवा मिक्स होईल त्याच्यामध्ये. गॅस आपल्याला थोडासा मोठा करायचा आहे, जास्त नको. त्याच्यात वेलची पूड टाकून देऊया आपण. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त. जायफळ पण टाकू शकता. आता त्याच्यामध्ये साखर ही छोटी वाटी आत्ता सध्या घेतली मी, ती टाकते. आणि मग हे झालं जरा मिक्स झाली की आपल्याला त्याच्यात मिल्क पावडर टाकायची. जरा मिक्स करून घेऊया.
साखर विरघळली. आता थोडा मोठा करते गॅस. आता ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून देऊया. हे बघा, असं एक पॅकेट घेतले, तसे तीन पाकिटं मी टाकणार आहे अमूलची. त्याच्यामुळे अजून वडी छान होते. मी तिन्ही पॅकेट्स टाकून दिली ह्याच्यामध्ये. परत आता मिक्स करून घेऊया. साखर वाटली तर आपण टाकून देऊ परत त्याच्यामध्ये अजून एक वाटी. मिल्क पावडरमुळे छान घट्ट होते, गोळा छान होतो. आणि परत मी खवाही टाकलाय. ह्याच्यामध्ये मी अजून अर्धा वाटी साखर टाकते, म्हणजे अजून गोडवा चांगला येईल व्यवस्थित. मी अजून तूप पण टाकलं, अजून दोन तीन टेबलस्पून तूप टाकलं परत. आता गोळा छान तयार होईल ह्याचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. ह्याच्यामध्ये तूप सुटलं पाहिजे त्याचं. वडीचा रंग बदलला आहे बघा, छान झाली, तूप पण सुटले. अजून एखाद मिनिट अजून मी परतून घेते. आपल्याला अशीच पाहिजे वडी, म्हणजे खराब पण होत नाही. हे बघा, होत आलं, हे असं घट्ट झालं एकदम.
खाली बघा तूप पण सुट्ट झालं, म्हणजे आपली वडी आता होत आली आहे खोबऱ्याची. त्याचा रंग असा लालसर झाला पाहिजे. गोळा पण तयार होतो व्यवस्थित. असं लावलं की ते असं दिसतं आपल्याला, हे बघा हाताला पण असं छान गोळा तयार होतोय. आता मी गॅस बंद करते. ह्या ताटामध्ये आता काढून घेते त्याला. बघा छान झालंय आपलं. आता हे पसरून ठेवूया. ह्याला थंड व्हायला पंधरा ते वीस मिनिटं लागतील, म्हणजे आपल्या वड्या छान होतील तयार. तुम्ही याला वाटीनी पण करू शकता, पण मी आता ह्याच्यानेच करते. पंधरा वीस मिनिटांनी आपल्या परफेक्ट वड्या तयार होतील. आपली खोबऱ्याची वडी अर्धी थंड झाली, पण मी आता कापून घेते. हे बघा आत्ताच कडक झाली आहे छानपैकी. तुम्हाला दाखवते. फार कडक झाली तर मग ती कापली नाही जाणार, म्हणून मी आत्ताच कापून घेते त्याला. तुम्हाला पाहिजे तसे तुकडे करून घेऊ शकता. हे बघा छान तयार झाली आहे आपली वडी. आपल्या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. मला जर हा माझ्या खोबऱ्यांच्या वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.